कविवर्य कुसुमाग्रज आणि वसंत कानेटकर यांचे वास्तव्य राहिलेल्या भूमीत पार पडत असलेले 94वे अखिल मराठी साहित्य संमेलन दर्जेदार होईल या दृष्टीनं शासनस्तरावरून आवश्यक ती मिळवून देत पूर्णपणे सहकार्य केलं जाईल, असं राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री तथा Nashik जिल्ह्याचे पालकमंत्री छगन भुजबळ यांनी सांगितलं. साहित्य संमेलनाचे आयोजक असलेल्या लोकहितवादी मंडळाच्या सदस्यांनी आज त्यांची भुजबळ फार्म कार्यालय Nashik येथे भेट घेतली. त्यानंतर पालकमंत्री भुजबळ यांनी आज गोखले एज्युकेशन सोसायटीच्या कॅम्पसमध्ये होत असलेल्या संमेलन स्थळाची Nashik चे जिल्हाधिकारी सूरज मांढरे, मनपा आयुक्त कैलास जाधव, पोलीस आयुक्त दीपक पांडेय यांच्यासोबत पाहणी केली. यावेळी गोखले एज्युकेशनचे प्रमुख MS Gosavi, लोकहितवादी मंडळाचे जयप्रकाश जातेगावकर, शंकर बोराडे, भगवान हिरे, संजय करंजकर, सुनील भुरे, किरण समेळ, प्राचार्य डॉक्टर कुलकर्णी आदी उपस्थित होते. यासाठी शासनाकडून पूर्ण सहकार्य राहील, तसेच देशभरातून येणाऱ्या सर्वांचं स्वागत करण्यास आम्ही इच्छुक आहोत, असं त्यांनी यावेळी सांगितलं. Vedh न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट कमलाकर तिवडे, Nashik.